काय बघायचं ते
Hello my dear YouTube friends, तर मी आज आले आहे मूळचंद मिलमध्ये, जे सिंहगड रोडवर आहे तिथे आलेली आहे आणि दिवाळीसाठी शॉपिंग करायची आहे, साड्या घ्यायच्या आहेत, त्यासाठी इथे आली आहे. तर चला आता तुम्ही तुम्हालाही मी सुंदर सुंदर अशा साड्या दाखवते. तुम्हालाही आता दिवाळीची खरेदी करायची असेल, साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला नक्कीच ह्या व्हिडिओमधून मदत होईल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. खूप सुंदर अशा साड्या आहे, खूप छान छान व्हेरायटी आहे आणि खूप रिझनेबल प्राईजमध्ये खूप मस्त स्वस्तात मस्त अशा एकदम ट्रेंडिंगच्या ज्या ट्रेंडिंगमध्ये सुरू असलेल्या साड्या आहेत. तर चला आता तुम्हाला दाखवते. तर इथे आम्ही गेल्या गेल्याच हे दादा जे आहेत ते ही साडी दाखवत होते. ह्या साडीचा कलर असा रॉयल ब्लू म्हणू शकतो आपण तसा होता. आणि त्यानंतर ही रेड कलरची साडी मला खूप आवडली, मस्त होती, अशी छान वाटत होती, काठापदरमध्येच होती. तर बघा अशी खूप मस्त असा डार्क रेड कलर आहे आणि त्याला साडीचा पदर बघा कसा छान भरून आहे पूर्ण आणि साडीवर असे छान असे बुट्टे आहेत आणि जे काठ आहेत साडीचे ते पण मस्त ब्रॉड आहेत. त्यानंतर आता ही लेटेस्ट ट्रेंडिंगमध्ये असलेली साडी आहे लोटस पैठणी म्हणून, तर ही पण आम्ही बघितली. तर ह्याची प्राईस काहीतरी बाराशे तेराशे होती आणि जर तुम्हाला हेवीमध्ये घ्यायची असेल तर एकोणवीसशेपासनं होती असं काहीतरी होतं. त्यानंतर इथे ही म्हणजे त्याचमध्ये त्यांनी कलर दाखवला लोटस पैठणीमध्ये, तर अशी काहीशी होती आतमध्ये, मी जास्त काय उघडून बघितली नाही ती. तर आणि बाकी हा साड्यासमोर तुम्ही बघू शकत असणार आहे, खूप सुंदर सुंदर आहेत. तर ही रेड कलरची साडी म्हणजे असा वेगळाच कलर होता हिचा, रेडही नाही म्हणू शकत, असा पिंक आणि रेड मिक्स होता. तर मी ही आता ओपन करून बघते आहे, तर तुम्ही बघू शकता अशी काहीशी साडी आहे. आतमध्ये छान असे स्पॉट होते, म्हणजे बुट्टे होते पूर्ण साडीवर भरलेले आणि पदर काहीसा असा होता, पदराला लटकन पण होते आणि छान मस्त त्याची जी बॉर्डर होती ना साडीची ती पण मस्त होती, अशी गोल्डन कलरमध्ये असे काठ होते छान ब्रॉड. आणि त्याच्यामधलेच हे समोर तुम्हाला दिसत आहेत ना स्काय ब्लू कलर आणि पर्पल कलर, तर असे त्यामध्ये काही कलर होते. त्यानंतर आता ही पैठणी आहे, आता तुम्हाला माहिती आहे ना जरीचं ब्लाऊज असलेली ट्रेंडिंगमध्ये चालल्या आहेत त्या साड्या, तर त्यातलीच ही साडी आहे आणि त्याचं हे ब्लाऊज आहे रेड कलरचं बघू शकता तुम्ही. आणि अशी ग्रीन कलरची ती साडी होती आणि त्याला ब्लाऊज जे होतं ते रेड कलरचं होतं. तर अशी आतमध्ये काहीशी साडी आहे बघा, हा पदराचा भाग आहे आणि आतमध्ये ना साडी प्लेन आहे आणि फक्त एक सिंगल असं लाईनमध्येच थोडेसे असे बुट्टे आहेत बघू शकता तुम्ही. बाकी ऑल ओव्हर साडीवर आतमध्ये प्लेन साडी आहे, कारण की ब्लाऊजच एवढं हेवी आहे साडीचं, त्यामुळे साडीला आतमध्ये बुट्टे थोडेफार कमी आहे, कारण की ब्लाऊज खूप सुंदर आहे, हेवी आहे आणि नेसल्यावर खूप सुंदर दिसते साडी. तर अशी काहीशी साडी आहे बघा ही, आणि ह्याची प्राईज होती एकोणवीसशे रुपये.
तर यामध्ये कलरही होते. त्यानंतर इथे एक व्हाईट कलरची अशी खूप सुंदर साडी होती. तुम्ही बघू शकता ह्याचे जे काठ आहेत ते असे जांभळ्या कलरमध्ये आहेत आणि साडी जी आहे ना ही पूर्ण अशी व्हाईट कलर नाही आहे, शुभ्र असा व्हाईट ग्रे मोतिया कलर असा वेगळाच कलर होता. खूप सुंदर साडी होती. साडीची प्राईस अठराशे की सतराशे रुपये होती काहीतरी. तर खूप छान होती, मला खूप आवडली. असं वाटत होतं घ्यावं म्हणून, पण आता दिवाळी होती आणि दिवाळीला असं शक्यतोवर आपण व्हाईट कलर ब्लॅक कलर नाही घालत, तर मग मी नाही घेतली. पण माझी खूप इच्छा होती ही साडी घ्यायची. मिस्टर बोलले मला की ही एक पण घेऊन घे तू, पण ह्याऐवजी मी दुसऱ्या दोन तीन साड्या घेतल्या आहेत, त्यामुळे मग मी ही नंतर लास्टमध्ये कॅन्सल केली. तर ही बघू शकता त्या काकूंनी अशी ओपन करून दाखवली आहे साडी, काहीशी अशी आहे बघू शकता. इतकी छान आहे ना, तुम्हालाही आवडेल मैत्रिणींनो, खूपच सुंदर साडी होती. आणि यामध्ये कलर नव्हते, व्हाईटच होता, फक्त जी बॉर्डर आहे ना त्याचा कलर चेंज होता वाटते, पण ते पण स्टॉकमध्ये नव्हता, तर हा एकच होता. खूप सुंदर साडी आहे. तुम्ही जर पुण्यात राहत असणार तर नक्की मूळचंद मिलमध्ये जा आणि खूप सुंदर साड्या आहेत. सध्या गर्दी खूप आहे पण तरी पाहिजे तेवढी नाही आहे, तर तुम्ही जाऊ शकता. स्टॉक भरपूर आलेला आहे, खूप सुंदर आहे आणि रिझनेबल रेटमध्ये आहे. तर अशी काहीशी व्हाईट कलरची साडी होती. त्यानंतर बघा ही ती पैठणी आहे जी मी आधी बघितली, त्याचं ब्लाऊज खूप हेवी होतं, तर तीच साडी बघते आहे मी परत एकदा. तर त्याच्यामध्ये ना दोन तीन कलर होते, जसं की एक असा ग्रीन कलर, रेड कलर आणि एक असा नेव्ही ब्लू कलरमध्ये होता. तर ही बघा एक रेड कलरमध्ये पण आहे, तीच साडी आहे. ह्याचं पण ब्लाऊज बघा हेवी आहे, पूर्ण पूर्ण ब्लाऊजवर असे पॅच आहेत आणि बाऊ ब्लाऊज जेव्हा आपण स्टिच करतो तेव्हा खूप सुंदर दिसते आणि पूर्ण साडीचा लुक जो आहे ना तो ब्लाऊज स्टिच केल्यावरच येतो. तर मला अशी साडी घ्यायची होती, तर त्यामध्ये त्यामुळे मी ही अशी बघत होती हेवीमधून. असं जरीचं ब्लाऊज सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, बरेच जण बघा जरीचं ब्लाऊज बनवूनसुद्धा घेत आहेत. तर अशा भरपूर व्हेरायटी आहे साडीच्या, भरपूर बऱ्याचशा साडींचे तर मला नावंसुद्धा माहिती नाही. तर तुम्हाला इथे दिसत असेल आजूबाजूला खूप साड्या पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यामधली पण तुम्हाला एखादी आवडली असेल तर तुम्ही सिलेक्ट करू शकता. दिवाळीसाठी तुम्हाला घ्यायची असेल तर बघा खाली खूप साड्या आहेत इकडे तिकडे. तर अशा बऱ्याचशा साड्या होत्या बघा. इथे पर्पल कलरची साडी पडलेली आहे, नंतर अजून त्या साईडला अजून दाखवत आहेत बऱ्याचशा साड्या आणि ही तीच व्हाईट कलरची साडी आहे, त्या मावशी घडी करतायत साडीची. त्यानंतर बघा ही अशी पॅरेट ग्रीन कलरमध्ये आहे आणि त्याला असे पिंक कलरची बॉर्डर आहे. तर ही पण साडी सुंदर दिसते डार्क कलरमध्ये आणि आता सणवाराला आपण अशाच छान गडद कलरच्या साड्या घातल्या ना तरी छान दिसतात. तर ही पर पॅरेट ग्रीन कलरची पण मी बघत होती. तर अशी काहीशी साडी होती बघा, ही सेम तशीच आहे पैठणीमध्ये, ज्याला जरीचं ब्लाऊज आहे. तर बघा अशी पॅरेट ग्रीन कलरमध्ये साडी आहे आणि त्याला पिंक कलरमध्ये ब्लाऊज आहे. खूप मस्त कॉम्बिनेशन वाटत होतं, पण असा कलर माझ्याकडे होता, त्यामुळे मग मिस्टर बोलले की नाही तो खूप जास्त भडक वाटतो आहे आणि तो घेऊ पण नको. तर मी जस्ट अशी दाखवते आहे तुम्हाला. तर बघा अशी काहीशी आहे पॅरेट ग्रीन ग्रीन कलरची साडी. त्यानंतर इथे बघा अशा बऱ्याचशा साड्या आहेत. ही पण एक समोर दिसते आहे बघा तुम्हाला, ब्ल्यू कलरमध्ये आहे, ती पण साडी खूप सुंदर आहे. त्यानंतर बघा आता ही जी मी काढली आहे आता, तर ही एक ग्रीन कलरमध्ये, तर ही नारायणी पैठणी आहे काहीतरी, आता ती पण ट्रेंडिंगमध्ये साडी चालू आहे. त्याच्यामध्येच हा एक कलर आहे बघा, असा फिरता कलर आहे आणि एवढी सुंदर दिसते आहे ना ही साडी, खूप रिच वाटते आहे. आणि अशाच साड्या खूप छान दिसतात, थोड्याशा काहीतरी डिफरंट. बाकी लाल पान लाल पिवळा निळा असे कलर तर सगळेजणच घेतात. तर ही साडी मला खूप आवडली, मिस्टरांनाही खूप आवडली. तर आम्ही विचार केला होता ही साडी घ्यायचा आणि शेवटी मी सांगते तुम्हाला मी घेतली की नाही घेतली ही साडी. तर तर मी ही साडी बघते आहे आणि खूप मस्त आहे. याचा स्टॉक पण आहे, याच्यामध्ये कलर पण होते. एक तो खाली ग्रीन कलर आहे तो होता डार्क ग्रीन कलरमध्ये आणि आणखी चार पाच कलर होते. आणि ही पण एक साडी बघा खूप सुंदर आहे, असा विटकरी असा कलर आहे याचा आणि त्याच्यावर असे पूर्ण साडीवर अशी म्हणजे अशी छान अशी प्रिंट आहे. तर बघू शकता तुम्ही, अशी छान गोल्डन कलरची अशी पूर्ण अशी पानापानांची ह्या साडीवर प्रिंट आहे आणि इतकी सुंदर दिसत होती ना, खूप छान दिसत होती. नेसल्यावर तर खूप सुंदर दिसेल. तर अशी पूर्ण साडीवर पॅच होते, म्हणजे असे वर्क होतं असं आणि कलर होता त्याचा असा डार्क असा विटकरी कलर. तर ह्या साडीची प्राईस होती नऊशे रुपये, जी मी आता बघते आहे हिची प्राईस होती नऊशे रुपये. आणि तुम्हाला सांगते हजाराच्या रेंजमध्ये पण एवढ्या सुंदर साड्या आहेत ना, तुम्ही नक्की मूळचंद मिलला जाऊन बघा. मी बऱ्याच वेळा मूळ मूळचंद मिलमधून खूप खूपशा अशा साड्या घेतलेल्या आहे आणि जेव्हाही जाते तेव्हा एक नाही दोन तीन साड्या घेऊन जात असते मी. तर मी ह्याही वेळेला तीन साड्या घेतल्या आहेत इथनं. तर ही साडी मी बघितली, बाजूला टाकली. त्यानंतर बघा ही पण इथे एक हा बघ, यामध्येच कलर आहे जी आता दाखवली ना मी तुम्हाला विटकरी कलर, तर त्यामध्ये हा कलर आहे बघा स्काय ब्लू कलर. खूप सुंदर साडी दिसते आणि माझा विचार चालू होता ही साडी घ्यायचा, कारण की माझ्याकडे असा कलर नाही आहे. तर मी चाललं होतं माझं ही साडी घ्यायचं. तर मिस्टर बोलले की कलर डार्क आहे, पण मला खूप आवडला होता, पण मी घेणार होती ही, साईडलासुद्धा काढली होती, पण नंतर लास्टमध्ये मी ही पण कॅन्सल केली. आणि बघा ह्यामध्ये अजून म्हणजे ह्यामध्ये नाही, हा वेगळा पॅटर्न आहे आणि ह्या साडीची प्राईस तेराशे रुपये होती काहीतरी. तर ही पण खूप सुंदर साडी आहे. कलर ह्याचा असा वेगळाच आहे, असा डार्क ग्रेमध्ये येतो आणि खूप सुंदर वाटते आहे, खूप छान आहे. माझ्या मिस्टरांना ही साडी खूप आवडली आणि ते बोलले की घे. तर ही साडी मी साईडला काढली होती घ्यायसाठी, पण लास्टमध्ये मी दुसऱ्या साड्या घेतल्या तर मला ही साडी कॅन्सल करायला लागली. तर खूप साडी सुंदर आहे, तुम्ही बघू शकता अशी काहीशी आहे. ह्यापैकी जर तुम्हाला कुठली साडी घ्यायची असेल ना तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा आणि जर आवडल्यास तुम्ही अशा प्रकारची साडी पण त्यांना जाऊन मागवू शकता. म्हणजे तुमचा जो टाईम आहे तो वाचेल आणि तुम्हाला जी साडी आहे ती पटकन मिळून जाईल. तर अशी काहीशी साडी ओपन केल्यावर दिसते, तुम्ही बघू शकता. मी त्यांना पूर्ण ओपन करायला सांगितली. स्काय ब्लू कलरमध्ये साडी आहे आणि त्याच्यामध्ये ना पिंक कलरमध्ये असे छोटे छोटे हे आहे डिझाईनमध्ये पिंक कलर पण आहे, तुम्ही बघू शकता. आणि डार्क असा पर्पल कलर पण आहे साडीमध्ये, खूप छान आहे. पूर्ण साडी भरलेली आहे, सगळ्या साडीमध्ये पूर्ण असंच हे आहे डिझाईन आहे, प्रिंट आहे पूर्ण साडीमध्ये. आणि हा नेसणीचा भाग आहे या साईडचा. तर अशी काहीशी ही साडी आहे. त्यानंतर माझं माझं तर ह्या साडीवरच खूप मन होतं. ही जी नारायणी पैठणी आहे जी आता मी बघती आहे, गोल्डन कलर आहे याचा, असा कुठला कलर आहे समजतच नाही नेमका, खूप सुंदर आहे, वेगळाच कलर आहे, खूप छान ट्रेंडिंग आहे. आणि आता ही साडी ना रश्मिका मंदानाने घातलेली होती कुठंतरी, अशा ह्या ताई मला सांगत होत्या. तर मला फार आवडली होती ही साडी. तर त्या सांगत होत्या की खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, तुम्ही घेऊ शकता म्हणे ह्या साड्या. आणि खरंच आपण बाकीचे जे असे जे कलर आहे ते डार्क कलर तर आपण नेहमीच घेतो, तर असं काहीसं घातलं ना तर नेसलं ना तर वेगळं वाटतं थोडंसं आणि छानही दिसते. आणि बघू शकता तुम्ही अशा काहीशा साड्या आहेत. आणि ना इतक्या लेटेस्ट ट्रेंडिंगमधल्या मध्ये असलेल्या साड्या आहेत की ज्यांची नावंसुद्धा मला माहिती नाही आहे. तर ह्या साडीचे नावही ह्या ताईंनी आणि त्या काकूंनीच मला सांगितलं की ही नारायणी पैठणी आहे म्हणून. तर माहिती आहे का, साड्या तुम्हाला जर ह्यापेक्षा हेवी जर बघायच्या असतील ना तर त्यांची पण खूप भरपूर व्हरायटी आहे. आणि तुम्हाला जर हजार ते दीड हजाराच्या रेंजमध्ये बघायच्या असतील तर त्याची पण खूप छान व्हरायटी आहे. एक हजाराच्या आतमध्ये पण खूप मस्त साड्या आहेत. वाटणार नाही की हजार हजार रुपयाची साडी आहे म्हणून, एकदम मस्त आहे. आणि काही साड्या ऑफरमध्ये पण होत्या, पण त्या ऑफरमधल्या साड्या मी काही बघितल्या नाहीत, मी ह्याच बघितल्या. त्यानंतर हा एक कलर जो की मी बघितला होता, तुम्हाला ह्या आधी दाखवला, तर माझे मिस्टर बोलले की तो साईडला काढ म्हणून, मग मी ती साईडला काढली. आणि त्यानंतर काठपदरचं सेक्शन झाल्यानंतर मी इकडे आलेली आहे काही फॅन्सी साड्या बघायसाठी. तर तुम्ही बघू शकता इथे किती छान अशा फॅन्सी साड्या लेटेस्ट तुम्हाला जर बघायच्या असणार तर पार्टीवेअर साड्या तर त्या पण खूप होत्या. तर बघा आता ही जी माझ्या हातात आहे प जी म्हणजे असं मेहंदी कलरची साडी, तर ही पण खूप सुंदर आहे. आणि बाजूला हे बघा ह्या ताई आणि हे दादा दाखवत आहेत, तर ही सॉरी ह्या दोन्ही ताई दाखवत आहेत. तर ही ना रजवाडी साडी आहे, तर ही ट्रेंडिंगमध्ये साडी आहे आता. तर ह्याचं नाव आहे रजवाडी. बघू शकता तुम्ही, एक अबोली कलर आहे तिकडे आणि एक स्काय ब्लू कलरमध्ये त्या दाखवत आहेत. तर ह्याची प्राईज आहे एकवीसशे की तेवीसशे रुपये प्राईज आहे या साडीची, रजवाडी साडी म्हणून आहे. तर तुम्हाला ह्या साड्यांपैकी जर पाहिजे असेल ना तर तुम्ही जाऊन शॉपमध्ये मागू शकता रजवाडी साडी म्हणून, खूप ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या. कारण की बरेचसे जणी अशा आहेत की त्यांना अजून साड्यांची नावं माहिती नाही आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. जर आवडली असेल तर तुम्ही ह्या साडीचं असं नाव सांगून ही साडी तुम्ही घेऊ शकता. तर अशा काहीशा इथे खूप मस्त अशा पार्टीवेअर साड्या होत्या. आणि रेंज आहे ना ती हजार ते म्हणजे हजारच्या वरती होती. आणि आता बघा ह्या ताईंनी ही साडी मला दाखवलेली आहे, तर ही पण आता लेटेस्ट ट्रेंडिंगमध्ये चाललेली साडी आहे. ही बांधणीची साडी आहे. तर बघू शकता तुम्ही अशी बांधणीमध्ये आहे आणि एवढी सुंदर आहे ना, नेसल्यावर एवढी छान दिसते. पूर्ण साडीवर अशी प्रिंट आहे आणि ब्लाऊज बघा त्याचं कॉन्ट्रास्टमध्ये आहे, म्हणजे साडी मेहंदी कलरची आहे आणि ब्लाऊज बघा पिंक कलरचा आहे. त्या साईडला बघा ही एक दादा दाखवत आहेत, ही पण साडी खूप सुंदर आहे, ग्रे कलर आहे हिचा, मागच्या साईडला तुम्हाला दिसत असेल. तर मला ही साडी खूप आवडली बघा, ही मी बघते आहे, बांधणीची आहे आणि ह्यामध्ये ना तीन कलर होते, तीन की चार कलर होते. आणि ह्या साडीची प्राईज आहे एक हजार पन्नास रुपये. खूप सुंदर साडी आहे, वाटणार नाही एक हजार पन्नास रुपयाला आहे. कपडा क्वालिटी इतकी छान आहे ना, खूप मस्त, असं अजिबात वाटणार नाही तुम्हाला साडीचं म्हणजे कपड्याचं मटेरियल एकदम छान आहे. बागे मागे पण तुम्हाला काही साड्या दिसत असतील फ्रेंड्स, जर तुम्हाला आवडत असतील बघा ही पर्पल कलरची साडी दाखवत आहेत, ही पण खूप सुंदर आहे. त्यानंतर ह्याच पॅटर्नमध्ये या ताईंनी हा एक कलर आणलेला आहे. तर बघा असा काहीसा हा कलर आहे, कुठला कलर आहे मला माहिती नाही, जांभळा म्हणू शकतो आपण याला.
तर असा काहीसा कलर होता. पण ह्याला जी प्रिंट होती ना ही बांधणीची नव्हती, थोडी वेगळी होती याच्यावरची प्रिंट, पण पॅटर्न मात्र सेम होता. तर बघा पदर किती हेवी आहे साडीचा, नेसल्यावर एवढी सुंदर दिसेल ना. दिवाळीसाठी पण तुम्ही अशा प्रकारची साडी घेऊ शकता, बांधणीमध्ये मागू शकता तुम्ही शॉपमध्ये जाऊन. तर अशी काहीशी आहे. आणि काही रजवाडी पॅटर्नमध्ये आहेत, काही डोला सिल्कमध्ये आहेत. तर खूप भरपूर व्हेरायटी आहे साडींच्या. तर बघू शकता अशा काहीशा आहे. आणि ह्याचा जो पदर आहे ना तो असा रेड कलरमध्ये होता आणि साडी अशी पर्पल कलरमध्ये होती, पर्पलच म्हणू शकतो आपण याला. तर त्यानंतर आता ही एक पिंक कलर सॉरी येल्लो कलरमध्ये पण साडी आहे, बघू शकता. तर ही बांधणीमध्ये आहे, कपडा एकदम स्मूथ आहे याचा, ही बांधणीमध्ये आहे. जर तुम्हाला अशी येल्लो कलरची साडी हवी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बांधणीची पण घेऊ शकता. आणि बांधणी हा असा आहे की बांधणी ना कधीच असं ओल्ड फॅशन होत नाही, खूप सुंदर दिसतात बांधणीच्या साड्या. तर त्यानंतर हा मेहंदी कलर आणि ह्याचमध्ये हा एक कलर आहे बघा जो माझ्या हातात आहे. तर हा पण कलर खूप सुंदर आहे, खूप रिच वाटतो आहे. मला मिस्टर बोलले की तू हा असा कलर घे, छान दिसेल. आणि माझ्याकडे असा कलर नव्हता पण, तर मग माझा विचार चालला होता हा पण कलर घ्यायचा. आणि एक अशी पार्टीवेअर म्हणून ह्यांनी ही पण एक साडी दाखवली होती मला मला रेड कलरची. तर ह्याची प्राईस तेराशे रुपये होती. पण असं काहीसं मला घ्यायचं नव्हतं, म्हटलं हे कॉमन झालेलं आहे. त्यानंतर अजून हे बघा घडी करता आहेत या साडीची, तर ही पण खूप सुंदर दिसते आहे साडी. तर मला ही बांधणी कलेक्शन खूप आवडलं आणि मी ह्यातली एक साडी घेतली आहे. तर अशा साड्या होत्या, बघू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच मदत होईल, होत असेल असं मला वाटते, कारण की आपल्याला ना खूपशा साड्यांचे पॅटर्न म्हणजे नावच माहिती नसतात की कुठली कुठली साडी असते. तर मी या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा साड्यांची नावं विचारले आहेत आणि मी तुम्हाला सांगितले पण आहे व्हिडिओमध्ये की ही कुठली साडी आहे. तर ही बघा अशी काहीशी साडी आहे, याचा पदर बघा किती सुंदर आहे. तुम्ही म्हणजे पदराला खाली ही अशी ब्रॉड बॉर्डर आहे, खूप छान दिसते. इतक्या मस्त मस्त साड्या आहेत ना, खूप छान. मूळचंद मिलला जा तुम्ही, पुण्यात राहत असणार तर नक्की जा. मूळचंद मिल हे सिंहगड रोडला आहे, आपल्या तुळशीबागेच्या तिथे पण मूळचंद मिलचं शॉप आहे. अजून बऱ्याचशा ठिकाणी पुण्यात असणार मूळचंद मिल, तर तुम्ही तिथे जाऊन साड्या घेऊ शकता. आणि शक्य होत असेल तर लवकरात लवकर जा, नंतर खूप गर्दी होते आणि स्टॉकही क्लिअर होतो. म्हणून आताच तुम्ही जाऊन तुम्हाला हव्या तशा साड्या घ्या. आणि ब्लाऊजही आपल्याला लवकर स्टिच करून मिळते, वेळेवर गेलं की आपल्याला ब्लाऊजही मिळत नाही. तर म्हणून मी तुम्हाला दाखवला आहे व्हिडिओ थ्रू, कारण की मलाही साड्या घ्यायच्या होत्या. तर म्हटलं चला तुम्हालाही मदत होईल व्हिडिओ बघून, तुम्हालाही जर साड्या घ्यायला कन्फ्यूज होत असेल तर तुम्ही घेऊ शकणार अशा बघून. तर बघा इथे माझ्या साड्या घेणं झालेल्या आहेत, मी तीन साड्या घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी शॉपिंग झालेली आहे माझी. आता आम्ही चाललो आहे बिल करायला. तर मुली मला काही बघूच देत नव्हत्या साड्या, पण मिस्टरांनी त्यांना कसं तरी सांभाळलं आणि मी साड्या बघितल्या इथे. तर असा माझा काहीसा व्हिडिओ होता आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा साड्या दाखवलेल्या आहेत. तर मी अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ थोडाफार हेल्पफुल वाटला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना काही साड्या घ्यायच्या असणार त्यांनाही मदत होईल.
तर बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. सध्या अजून दिवाळीला पंधरा दिवस वेळ आहे तरी एवढी गर्दी आहे. तर जा लवकरात लवकर आणि तुम्ही पण तुमची शॉपिंग करा. तर चला, मी माझ्या व्हिडिओला इथेच एंड करते आणि अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि टेक केअर.